आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना जिल्ह्याची मान अभिमानाने उंचावेल असंच आपण पालकमंत्री म्हणून जालन्यासाठी काम करू, अशी ग्वाही जालन्याच्या नूतन पालकमंत्री श्रीमती पंकजा मुंडे यांनी दिली आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने मुख्य ध्वजारोहण श्रीमती मुंडे यांच्या हस्ते करण्यात आले. पोलीस कवायत मैदानावर हा सोहळा पार पडला. यावेळी पंकजा मुंडे यांच्यासोबत जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्यासह जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती वर्षा मीना यांचीही उपस्थिती होती. जालना जिल्ह्याची पालकमंत्रीपदी निवड झाल्यानंतर श्रीमती पंकजा मुंडे यांचा हा पहिलाच दौरा होता आणि पहिल्याच दौऱ्यामध्ये त्यांना ध्वजारोहणाचा मान मिळाला. यावेळी त्यांनी विविध पथकांच्या माध्यमातून, पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आणि इतर अनेक संस्थांच्या माध्यमातून मानवंदना देखील स्वीकारली आहे.
आज आपल्या जीवनामधील अत्यंत महत्त्वाचा, स्वाभिमानाचा, अभिमानाचा, गौरवाचा दिवस आहे. स्वातंत्र्य जर आपलं शरीर असेल तर प्रजासत्ताक दिन हा आपला अलंकार आहे आणि म्हणून सर्व स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून शुभेच्छा देते. ज्यांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्या जीवाचा, आपल्या संसाराचं, आपल्या सुखाचं बलिदान केलं, त्याग केला, त्या सर्व विभूतींना मी मनापासून अभिवादन करते. खरं तर जालना जिल्हा पालकमंत्री म्हणून मी या मंचावरून आपल्या सर्वांना संबोधेन असं मला कधी वाटलं नाही. हा योग माझ्या जीवनामध्ये सुवर्ण योग आहे आणि तो जालन्याच्याही जीवनामध्ये सुवर्ण योग असावा अशा प्रकारची बुद्धी शक्ती मला येवो आणि मी तुमच्या सेवेसाठी कार्यरत राहो, हेच आशीर्वाद या निमित्ताने आपल्या सर्वांकडून मला अपेक्षित आहे.
कुलकर्णी सर,
26 जानेवारी 1950 रोजी लोकशाही प्रणालीचा दीपस्तंभ ठरलेली भारतीय राज्यघटना राष्ट्राला अर्पण करण्यात आली. जगामध्ये भारत देश एक प्रजासत्ताक गणराज्य म्हणून उदयास आला आणि लोकशाही तंत्राने घटनेनुसार देशाचा कारभार सुरू झाला.
कुलकर्णी सर.
नागरिकांना राज्यकारभारामध्ये सहभागी होण्याचा अधिकार मिळाल्याने या दिवसाला फार महत्वाचं, विशेष असं महत्व आहे. घटना समितीच्या मसुदा समितीचे अध्यक्ष महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे अमूल्य योगदान यांचं या घटना बनवण्यामध्ये आहे आणि त्यामुळे जगामध्ये सहिष्णू म्हणून भारतीय लोकशाही अत्यंत श्रेष्ठ ठरली आहे आणि ठरत जाणार.
वासुदैव कुटुंबकम या आधारावर जगामध्ये सत्ता स्थापन करून आपल्या संस्काराचा, आपल्या विचारांचा झेंडा या जगामध्ये जावा आणि भारत देश एक मोठी महासत्ता बनावं हे स्वप्न या देशाच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी पाहिलंय आणि त्या सगळ्यामध्ये आपल्याला योगदान द्यायचं आहे. जालना जिल्ह्याचा आज पालकमंत्री म्हणून मी आपल्याला संबोधत असताना या जालना जिल्ह्याविषयी मी विचार करत होते. मला असं वाटतं की या जालना जिल्ह्यामध्ये भविष्यामधील भाईचारा आणि संविधानाला सन्मान देणारं उगमस्थान म्हणून हा जालना जिल्हा ओळखला जाईल. अशा प्रकारचं या भागामध्ये प्रशासन शासन काम करेल अशा प्रकारची मी आपल्या सर्वांना शाश्वती देऊ इच्छिते. खरं तर जालना म्हणजे सोनेचा पाळणा असं मी ऐकलेलं आहे. इथे प्रचंड मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे आहेत. उद्योग एक उद्योग असेल तर तो लाखाचा पोशिंदा असतो. एका उद्योगामुळे अनेक कुटुंबांच्या घरामध्ये चुली जळत असतात, अनेकांना रोजगार मिळत असतो, अनेकांची मुलं शिकत असतात. तर या उद्योगांना जास्तीत जास्त सहकार्य करण्यासाठी आणि या उद्योगांचं अत्यंत शिस्तीने पालन करून पर्यावरण जपण्यासाठी आम्ही पालकमंत्री म्हणून या जालन्यामध्ये मी कटिबद्ध राहील हे आपल्या सर्वांना वचन देते. शेती ही लाखांची भूक भागवत असते आणि बळीराजा ती शेती कसत असतो. त्या बळीराजाचं जीवन कसं सुखी होईल यासाठी आमचं सरकार काम करत आहे. रोज नव्या नव्या योजना हे सरकार आमचं राबवत आहे. जालना महानगरपालिका नगर भूसंपादन झालेल्या क्षेत्रामध्ये आपल्याला मिळकत पत्रिका मिळत नाही ही जनतेची तक्रार लक्षात घेऊन या भागाची जी टीम आहे त्या टीमनी, कलेक्टरांनी आणि सगळ्यांनी मिळून एक चांगला योजना आणलेली आहे आणि एक चांगली इथे एक प्रयोग केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला भूमापन मिळकतीचे GIS आधारित सर्वेक्षण त्यांनी सुरू केलेलं आहे आणि याला पवित्र नाम देण्यात आलेलं आहे. कार्यक्रमातून नगर भूमापन क्षेत्रातील मिळकती अक्षांश रेखांश मिळणार आहेत आणि भविष्यात या मिळकतीच्या हद्दीच्या संदर्भात जे वाद आहेत ते वाद होणार नाहीत, म्हणजे कमीत कमी तंटा होईल, तंटामुक्त असं शहर करण्यासाठी हा एक चांगला यशस्वी प्रयत्न आहे. आपण सर्वजण आता जसे एवढ्या संख्येने आला आहात, एवढ्या उत्साहाने आला आहात. मी जेव्हा हे परेड करत होते तेव्हा आपण सर्व मला शुभेच्छा देत होतात. आपण माझ्याकडे हात हलवून प्रजासत्ताक दिनाच्या आणि पालकमंत्री म्हणून काम करण्याच्या शुभेच्छा देत होतात, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार मानते. आपली मान खाली जाणार नाही असं काम कधीही आमच्याकडून होणार नाही, पण आपली मान अभिमानाने उंचावेल आणि जालना पालकमंत्रीपदाचा काळ लक्षात ठेवेल असं काम नक्कीच आपल्या हातून होईल हे वचन आपल्याला देते. आणि मी परत एकदा आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन माझ्या वाणीला विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.